नमस्कार, माझे गाणं आहे मल्हारी मल्हारी देव मल्हारी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया मल्हारी मल्हारी देव मल्हारी, एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं. मल्हारी मल्हारी देव मल्हारी, मल्हारी मल्हारी देव मल्हारी, मल्हारी मल्हारी देव मल्हारी, मल्हारी मल्हारी देव मल्हारी, मल्हारी मल्हारी देव मल्हारी. कैवारी कैवारी सर्वांचा कैवारी, कैवारी कैवारी सर्वांचा कैवारी, संकट दूर करी समाधान करी, सर्वांचे सर्वांचे संकट दूर करी, सर्वांना सर्वांना सुख देई, इच्छा इच्छा पूर्ण करी, इच्छा इच्छा सर्वांच्या पूर्ण करी, सर्वांच्या पूर्ण करी, सर्वांच्या पूर्ण करी. मल्हारी मल्हारी देव मल्हारी, मल्हारी मल्हारी देव मल्हारी, मल्हारी मल्हारी देव मल्हारी, मल्हारी मल्हारी देव मल्हारी. सर्वशक्तिमान दिव्यमान भव्यमान, तेजस्वी खूप महान महान जगात महान. सर्वशक्तिमान दिव्यमान भव्यमान, तेजस्वी खूप खूप महान जगात महान जगात महान. भारी भारी अद्वितीय मान, भारी भारी अद्वितीय मान. उपकारी उपकारी देव उपकारी उपकारी, उपकारी उपकारी देव उपकारी उपकारी. मल्हारी मल्हारी देव मल्हारी, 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 मल्हारी मल्हारी देव मल्हारी. आधारी आधारी सर्वांचा तो आधारी, आधारी आधारी सर्वांचा तो आधारी. परोपकारी परोपकारी खूप खूप परोपकारी. दयाळू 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 विघ्नहरी विघ्नहरी संकटहरी. जीवन जीवन सुंदर करी, जीवन जीवन सुंदर करी. मल्हारी मल्हारी देव मल्हारी, मल्हारी मल्हारी देव मल्हारी, मल्हारी मल्हारी देव मल्हारी, मल्हारी मल्हारी देव मल्हारी. सर्वांचा राजा जगाचा राजा, श्रेष्ठ श्रेष्ठ सर्वश्रेष्ठ राजा. सर्वांचा राजा जगाचा राजा, श्रेष्ठ श्रेष्ठ सर्वश्रेष्ठ राजा. कल्याणकारी कल्याणकारी, जगाचा जगाचा हितकारी, हितकारी हितकारी जगाचा हितकारी. मल्हारी मल्हारी देव मल्हारी, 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 देव मल्हारी मल्हारी मल्हारी. कैवारी कैवारी सर्वांचा कैवारी, कैवारी कैवारी सर्वांचा कैवारी. संकट संकट दूर करी, समाधान करी, सर्वांना सर्वांना सुख देई, सर्वांचे संकट दूर करी, इच्छा इच्छा सर्वांच्या पूर्ण करी, सर्वांच्या पूर्ण करी, सर्वांच्या पूर्ण करी. मल्हारी मल्हारी देव मल्हारी, मल्हारी मल्हारी देव मल्हारी, मल्हारी मल्हारी देव मल्हारी, मल्हारी मल्हारी देव मल्हारी, मल्हारी मल्हारी देव मल्हारी. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.